मित्रांनो, शेळ्यांना किंवा विशेषतः लहान करडांना ज्यावेळी आपण deworming करतो म्हणजे जंताचे औषध देतो तर त्यावेळी त्यांच्या लिव्हरवरती ताण येत असतो, म्हणजे स्ट्रेस येत असतो. तर तो ताण कमी करण्यासाठी आपण त्यांना टॉनिक कोणते द्यावे व deworming करण्याच्या आधी व deworming करण्यानंतर आपण त्यांना हे टॉनिक किती दिवस देऊ शकतो, तसेच त्या शेळ्यांच्या पोटामधील सर्वच्या सर्व जंत मारण्यासाठी आपली पूर्वतयारी कशी असावी, सोबतच नेमके deworming करण्याची गरज केव्हा भासते हे आपण कोणकोणत्या लक्षणांवरून ओळखू शकतो आणि मुख्य म्हणजे deworming करण्याची अचूक पद्धत कोणती, या सर्वच्या सर्व मुद्द्यांवरती मी आज बोलणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार मित्रांनो, मी जयेश रहाटे, आपल्या सर्वांचं रहाटे गोट अँड ऍग्रो फार्म या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, शेळीपालनामध्ये यशस्वी होण्यासाठी सर्वात महत्त्वाच्या मुद्द्यांपैकी deworming हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे, जे deworming आपण शेळ्यांना वेळेमध्ये करणे खूप गरजेचे असते. कारण मित्रांनो, जर शेळ्यांना जंत झाले असतील तर आपण जो काही शेळ्यांवरती खर्च करू, जो काही शेळ्यांना चारा पाणी खायला देऊ, तर त्यातील साठ ते पासष्ट टक्के खाद्य जंतच खाऊन टाकतात व उरलेलं त्यांच्या लेंडीवाटे बाहेर पडतं. त्याच्यामुळे आपण जो काही खर्च केलेला असतो शेळ्यांवरती तर तो पूर्णपणे फुकट जातो व शेळ्याही आपल्या तंदुरुस्त राहत नाहीत. त्याच्यामुळे सर्वात महत्त्वाचं म्हणजे deworming वेळेमध्ये करणे खूप गरजेचे असते. आता मित्रांनो, आपण नेमके शेळ्यांना जंताचं औषध देणे गरजेचे केव्हा असते व ते आपण कोणकोणत्या लक्षणांवरून ओळखू शकतो. तर पहिलं लक्षण असतं तर ते म्हणजे जी शेळीची स्किन असते तर त्या स्किनवरती चमक राहत नाही, तर ती स्किन अतिशय राठ आपल्याला दिसू लागते. तर दुसरं लक्षण आपण म्हणता येईल की शेळीचं जर शेळीच्या पोटामध्ये जर जंत झाले असतील तर शेळीचं वजन पण वाढत नाही. शेळ्यांना किती जरी आपण खायला घातलं तरी शेळ्यांच्या पोटातील जंत ते खाद्य खाऊन टाकत असल्यामुळे त्यांच्या शेळ्यांचं वजनही वाढत नाही व आपला खर्च पण फुकट जातो. तिसरी गोष्ट म्हणजे आपल्या त्या शेळ्यांच्या डोळ्यातून काही वेळा पाणी पण आपल्याला आलेलं पाहायला दिसतं. आणि चौथं लक्षण ते म्हणजे शेळ्यांना जर जंत झाले असतील तर काही वेळा लूज मोशनसारखं पण त्यांना होत असतं, म्हणजे सारखं त्यांना पातळ संडास वगैरे व्हायला सुरुवात होते. पाचवं लक्षण आपण असं म्हणू शकतो की शेळ्यांचे काही प्रमाणात केस पण गळायला सुरुवात होतात किंवा शेळ्यांचं दूध पण कमी होऊ शकतं. किंवा सातवं लक्षण आपण त्याच्यामध्ये म्हणू शकतो की शेळ्या काही वेळा रिवर्स येतात, म्हणजे शेळ्याचं बोकडाबरोबर मेटिंग केलं तरी पण शेळ्या गाभण राहत नाहीत, तर त्या क्रॉसिंग केल्यानंतर परत रिवर्स येतात.
तर मित्रांनो, या अशा प्रकारच्या काही लक्षणांवरून पण आपण समजू शकतो की शेळ्यांच्या पोटामध्ये जंत झाले असतील. पण तरी पण आपण सेफर साईट म्हणून दर तीन महिन्यांनी शेळ्यांचं जंतनाशक करणं खूप गरजेचे असते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळी आपण जंताचं औषध शेळ्यांना देतो त्यावेळी शेळी पूर्णपणे तंदुरुस्त असावी, म्हणजेच तिचं ती आजारी असू नये, ही एक काळजी घेऊ तुम्ही घेऊ शकता. आणि दुसरी गोष्ट, जर तुम्ही लहान करडांना deworming करत असाल तर तुम्ही एक महिन्याच्या आतमधील करडांना कधीही डि deworming म्हणजेच जंताचं औषध करू नका, कारण खरं बघायला गेलं तर त्याचं रुमेनच तेवढं एक महिन्याच्या आतमध्ये तयार झालेलं नसतं. तर कधीही एक महिन्यानंतर तुम्ही त्या करडाला deworming करू शकता. आणि महत्त्वाचं म्हणजे कधीही deworming करताना डॉक्टरांच्या सल्ल्यानेच deworming करा, कारण काही औषधं गाभण शेळ्यांना चालतात, काही चालत नाहीत किंवा काही औषधांचं प्रमाण आपण पुढे मागं होऊ शकतं. तर कधीही त्या शेळ्यांना किंवा लहान पिल्लांना deworming करताना डॉक्टरांच्या सल्ल्यानेच करा. तर मित्रांनो, आता आपण शेळ्यांच्या लहान पिल्लांना जंताचे औषध कसे पाजावे हे आपण प्रत्यक्षच पाहूया. त्यानंतर पुढे शेळ्यांना जंताचे औषध पाजण्यापूर्वी त्यांच्या पोटातील सर्वच्या सर्व जंत मारण्यासाठी आपण पूर्वतयारी कशी करावी व त्यांना ताण येऊ नये म्हणून आपण टॉनिक कोणकोणते द्यावे व कशा प्रकारे द्यावे याबाबत आपण पुढे माहिती घेऊया.
आता आपण हे अल्बोमार हे जंताचं औषध ह्या पिल्लांना आता देत आहोत. तर हे देतेवेळी कधी पण तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्यानेच द्या जंताचं औषध देताना. आणि याचं प्रमाण असं आहे की दहा किलोला दोन ते तीन एम एल तुम्ही देऊ शकता. पण तरी पण दरवेळी ज्यावेळी तुम्ही जंताचं औषध देता तेव्हा डॉक्टरांच्या सल्ल्यानेच द्या, कारण काही औषधं गाभण शेळ्यांना चालतात, काही चालत नाही. तर कधी पण डॉक्टरांच्या सल्ल्यानेच हे औषध दिलेली चांगली. आता हे आपण जंताचं औषध पाजताना तर ह्या पिल्लाचं वजन एक दहा किलो आहे, तर दहा किलोला मी तीन एम एल प्रमाण घेतलंय. तर हे पाजताना आपण दोन पायांच्या मध्ये ह्या पिल्लाला घेऊन आपल्या जो हा डाव्या हाताचा अंगठा असतो तो वरच्यावर त्या पिल्लाच्या तोंडामध्ये घालायचा आणि हळूवारपणे हे इंजेक्शन त्या तोंडात प्रेस करायचं. फक्त एक काळजी घ्यायची की तो अंगठा ते पिल्लू आपलं चावणार नाही याची, कारण त्या पिल्लाचे दात पण आपल्याला लागू शकतात. हे पाजल्यानंतर ह्या पिल्लाचं तोंड असं वरच्यावर धरून ठेवायचं, कारण जेणेकरून ते औषध ते पिल्लू बाहेर टाकू नये. तर अशा प्रकारे तुम्ही हे जंताचं औषध पाजू शकता.
आता मित्रांनो, शेळ्यांच्या पोटातील सर्वच्या सर्व जंत मारण्यासाठी आपण पूर्वतयारी काय काय केली पाहिजे तर ते आपण पाहूया. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण ज्यावेळी शेळ्यांना जंताचं औषध देतो तर ते देताना शेळी कधी पण उपाशीपोटी असली पाहिजे. तर मित्रांनो, तुम्ही समजा उद्या सं सकाळी जंताचे औषध देणार असाल तर आदल्या दिवशी म्हणजे आज रात्री त्यांच्या पुढ्यात जे काही खायला घातलेलं असेल तर ते अगोदर तुम्ही काढून घ्या. त्यानंतर तुम्ही रात्री त्या शेळ्यांना किंवा पिल्लांना गूळ पाणी ठेवू शकता. म्हणजे गुळाचं पाणी ठेवल्यामुळे काय होतं तर ते गुळाचं पाणी पिण्यासाठी सर्व जंत एका जागेवर जम जमा होतात व दुसऱ्या दिवशी सकाळी आपण deworming केल्यानंतर म्हणजे औषध दिल्यानंतर ते सर्वच्या सर्व जंत मरण्यासाठी असर चांगला होतो. म्हणून कधीही आपण deworming करायचं असेल तर अगोदर म्हणजे आदल्या दिवशी त्या शेळ्यांना किंवा त्या पिल्लांना गुळाचं पाणी देणे खूप गरजेचे असते, म्हणजे त्या जंताच्या औषधाचा असर चांगला होतो. त्याचप्रमाणे मित्रांनो, आपण ज्यावेळी दर तीन महिन्याने जंताचे औषध शेळ्यांना देतो तर ते तुम्ही औषध एकच वापरू नका, तर प्रत्येक वेळी म्हणजे दर तीन महिन्यांनी ते औषध चेंज करा. कारण मित्रांनो, अनेक प्रकारचे जंत असतात. जर तुम्ही एकाच प्रकारचे जंताचं औषध देत गेलात तर त्या जंतांनाही त्या औषधाचा सवय होते आणि ते परिणामी त्या औषधाचा काहीच परिणाम त्या जंतांवरती होत नाही व जंत मरत नाहीत. म्हणून कधीही वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या कंपनी <clears throat> कंपन्यांची असलेली जंताची औषधं तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्याने त्या शेळ्यांना देऊ शकता. आता मित्रांनो, मी मगाशी बोललो की शेळ्यांना उपाशीपोटी जंताचे औषध का द्यायचं, तर मित्रांनो, शेळीचे पोट हे एकूण चार कप्प्यांनी बनलेले असते. म्हणजेच शेळी जे काही खाते ते सर्वात आधी म्हणजे पहिल्या कप्प्यात, ज्याला आपण रुमेन म्हणतो, तिथे जाऊन थांबतं आणि त्यानंतर ते जे काही खाल्लेलं आहे ते रवतात येऊन बाकीच्या तिन्ही कप्प्यात जाऊन ते पोचतं, म्हणजे पचायला सुरुवात होते. आता जे आपण तोंडावर ते औषध देणार आहोत ते भरल्यापोटी दिले तर ते जिकडे भरपूर जंत असतात तर तिथपर्यंत पोचायला वेळ जातो. म्हणून मित्रांनो, दुसऱ्या दिवशी उपाशीपोटी ते जंताचे औषध दिले तर आदल्या दिवशी जे काही खाल्लेले असतं शेळीने ते दुसऱ्या दिवसापर्यंत बऱ्यापैकी रवतात येऊन पहिला कप्पा बऱ्यापैकी खाली झालेला असतो. त्यामुळे आपण जे जंताचे औषध शेळीला देतो ते डायजेस्टिव्ह सिस्टममध्ये चांगलं फिरतं व त्या औषधाचा असरही चांगला होतो. म्हणून कधीही उपाशीपोटी जंताचे औषध देणे गरजेचे असते. तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्याने पण हे उपाय करू शकता. आता मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे आपण शेळ्यांना deworming करतो तर त्या dewormingचा शेळ्यांच्या लिव्हरवरती ताण येत असतो. तर तो ताण कमी करण्यासाठी आपण कोणते टॉनिक देऊ शकतो व ते कशा प्रकारे देणे गरजेचे आहे ते आपण पाहूया. तर मित्रांनो, तुम्ही ज्यावेळी deworming कराल तर तुम्ही त्या शेळीच्या लिव्हरवरती ताण येऊ नये म्हणून तुम्ही कोणत्याही कंपनीचे लिव्हर टॉनिक देऊ शकता. उदाहरणार्थ ब्रोटोन वगैरे असेल. आणि दुसरी गोष्ट, ती देण्याची पद्धत तुम्ही अशा प्रकारे वापरा की ज्या दिवशी तुम्ही deworming करणार आहात तर त्या deworming करायच्या आदल्या चार दिवस अगोदर तुम्ही लिव्हर टॉनिक द्या. ज्या दिवशी तुम्ही लिव्हर टॉ जंताचं औषध देता त्या दिवशी लिव्हर टॉनिक द्या आणि जंताचे औषध दिल्यानंतर परत पुढे तीन ते चार दिवस लिव्हर टॉनिक देऊ शकता. म्हणजेच जंताचे औषध द्यायच्या वेळी अगोदर चार दिवस आणि पुढे चार दिवस असे तुम्ही लिव्हर टॉनिक देऊ शकता, म्हणजे त्या शेळीच्या लिव्हरवरती ताण येणार नाही, तिच्या लिव्हरची रक्षा होईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही ही काळजी घेऊ शकता.
तर मित्रांनो, आजची माहिती तुम्हाला कशी वाटली ही कमेंट करून नक्की कळवा, कारण मी आतुरतेने तुमच्या सर्वांच्या कमेंटची वाट पाहत असतो. कारण मित्रांनो, मलाही तुमच्या कमेंटमुळे खूप काही शिकायला मिळतं. आणि दुसरी गोष्ट, जर हा व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करायला पण विसरू नका. लवकरच भेटू पुन्हा एकदा अशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मनापासून धन्यवाद. Thank you.